मित्रांनो, व्ही. शांताराम हे नाव अख्ख्या maharashtraला काय, अख्ख्या देशाला माहीत नसेल असे फार कमी जण सापडतील. खरं तर व्ही. शांतारामांना चित्रपती असं म्हटलं जातं, पण ही पदवी त्यांना कोणी दिली हा आहे आजचा माझा प्रश्न. आणि त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला काही ठाणेकर माझ्यासोबत आहेत, त्यांना विचारूया. तुमचं नाव?
माझं नाव उत्तरा विकास वरपे.
उत्तराताई, तुम्हाला व्ही. शांताराम माहिती आहेत?
हो.
कोणकोणते सिनेमे पाहिलेत त्यांचे?
त्यांचे अं, व्ही. शांतारामचा पहिला पिक्चर पिंजरा कलरमध्ये केलेला.
पहिला सिनेमा होता तो?
पहिला नाही, कलरमध्ये प
नाही, रंगीत सिनेमा त्यांनी दुसरा एक प्रयत्न केला होता, सैरंध्री असं त्याचं नाव होतं.
पण मी पिंज पिंजरा अ, पिंजरा मी भरपूर वेळा बघितला.
पिंजरा तुमचा आवडता सिनेमा असू शकतो त्यांचा, पण तो पहिला रंगीत सिनेमा नव्हता.
हो. नाहीये, पहिला नाही.
तुम्हाला शांतारामांबद्दल काय माहिती आहे?
अ, व्ही. शांताराम हे फार मोठे दिग्दर्शक होते आणि त्यांनी खूप खूप अशी म्हणजे आपल्या चित्रपटसृष्टीसाठी खूप मोलाचं योगदान दिलं आहे.
खूपच मोलाचं योगदान त्यांचा. प्रत्येक सिनेमा हा काळाच्या पुढे असायचा, चार पावलं नेहमीच ते तंत्रज्ञानाच्या बाबतीत सुद्धा पुढे असायचे. तुम्हाला माहिती आहे का की व्ही. शांताराम यांना चित्रपती ही पदवी कोणी दिली माहिती आहे?
नाही, लक्षात नाही.
नाही? तुम्ही ऐकलंय?
हां.
त्यांना चित्रपती म्हटलं जायचं माहिती आहे,
हो, त्यांना चित्रपती म्हटलं जायचं, बरोबर.
पण ती पदवी कोणी दिली आहे?
त्यांना ती
भालचे
पदवी.
भालजी पेंढारकरनी.
नाही, भालजी पेंढारकर हे चुकीचं उत्तर आहे. तुम्हाला येईल सांगता?
नाही.
नाही. पिंजरामधलं कुठलं गाणं आवडतं बरं तुम्हाला जास्त?
मला सगळी गाणी आवडतात.
सगळी?
हो.
एखादं छानसं म्हणून दाखवा.
म्हणून दाखवायचं.
अच्छा, मला माहिती, पण काकू म्हणून दाखवते ना लगेच. कोणतं आवडतं
अ, सगळीच आवडतात गाणी त्यातली.
तुमचं? आवडतं गाणं?
अ, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. हो हो.
क्या बात है. तुमचं वय काय सांगा जरा बरं आमच्या प्रेक्षकांना.
माझं बहात्तर वय आहे.
पण
पण मी सत्तावीस वर्षाची असं मानते.
हा <laughs> त्या स्वतःला सत्तावीस वर्षाच्या मानतात. जेव्हा त्यांचं वय एकाहत्तर होतं तेव्हा त्या किती वर्षाच्या होत्या?
सतरा.
सतरा वर्षाच्या. तर अशा या गजरे काकू आपल्यासोबत आहेत.
काहीतरी एक मजा म्हणून.
अजून एक मज्जा सांगतात त्या.
माधुरी दीक्षित म्हणून मला नाव माधुरी गजरे आहे ना, त्यामुळे मी स सोळा सतरा अठरा एकोणीस ते गाणं आहे ना तिचं, ते पण मी करू शकते.
हा, अरे वा, क्या बात है. अशी मंडळी पाहिजेत आपल्या अभिनय क्षेत्रामध्ये. आणि मला वाटतं तुम्ही खूप छान प्रयत्न करताय माधुरी दीक्षित होण्याचा. मग मैं माधुरी दीक्षित बनना चाहती हूँ. <laughs> बरं, पण माझा मूळ प्रश्न तसाच राहिला की व्ही. शांताराम यांना चित्रपती ही पदवी कोणी दिली, आणि त्याचं उत्तर आहे आचार्य अत्रे यांनी चित्रपती ही पदवी. कारण मी जसं मगाशी म्हटलं तसं खूप मोठं काम व्ही. शांतारामांनी आपल्या चित्रपटसृष्टीत करून ठेवलेलं आहे आणि याच्या सन्मानार्थ म्हणून अत्रेंनी त्यांना ही चित्रपती पदवी बहाल केली होती. खूप खूप धन्यवाद.